वसमत पंचायत समितीच्या इमारतीचे सुरू असलेले बांधकाम पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. कॉन्क्रीटमध्ये वाळूऐवजी फरशीखालील भराव म्हणून वापरला जाणारा डस्ट मिसळला जात असल्याचा धक्कादायक प्रकार प्रत्यक्ष पाहणीत उघड झाला आहे. एवढ्या मोठ्या शासकीय प्रकल्पात असा निर्ढावलेला निकृष्टपणा कसा चालतोय, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. शहरात चांगल्या प्रतीची वाळू सहज उपलब्ध असताना कंत्राटदार मात्र बचतच्या नादात डस्टच वापरत असल्याचे ठळकपणे दिसून येत आहे. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार अशा मिश्रणातून तयार होणारे कॉन्क्रीट टिकाऊ नसते, तडे जाण्याची शक्यता जास्त आणि संपूर्ण संरचनेलाच धोका निर्माण होतो. बांधकामस्थळी अधिकारीच नाहीत, यंत्रसामग्रीचा पत्ता नाही. सर्वात गंभीर म्हणजे बांधकामस्थळी एकही जबाबदार अधिकारी हजर नव्हता. कॉन्क्रीटच्या कामात अनिवार्य असणारे व्हायब्रेटर, स्क्रीड व्हायब्रेटर यांसारखी उपकरणे तर दिसलीच नाहीत. पूर्ण काम मॅन्युअली रेटले जात असल्याची तक्रार मिळाली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची भूमिका अधिकच संशयास्पद ठरते. नियमाप्रमाणे कामाच्या दिवशीचे मोजमाप त्याच दिवशी कामाच्या ठिकाणी नोंदवणे बंधनकारक आहे, पण असे होत नाही. कामावर अधिकारी दिसत नाहीत, पण बिलाच्या वेळी मात्र सोयीच्या ठिकाणी बसून मोजमाप पुस्तिका रात्री बेरात्री भरतात. कनिष्ठ ते वरिष्ठ अभियंत्यांच्या स्वाक्षऱ्या अशाच प्रकारे चालत्या बिलावर घेतल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे संपूर्ण मोजमाप प्रक्रियेवर मोठा प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. नमुने सोयीप्रमाणे उचलणे, अहवाल सोयीप्रमाणे देणे अशा पद्धतीने चाचण्या होत असल्याची चर्चाही नागरिकात आहे.